हे पहा, मी काल सकाळच्या वृत्तपत्रातील एका पत्रकारांनी माझा इंटरव्ह्यू घेतला. त्यांनी मला याबद्दल प्रश्न विचारले आणि मी त्यांना सांगितलं याच्यावर मी उत्तर देणार नाही, कारण प्रश्नच मान्य नसल्यामुळे उत्तर द्यायचा संबंधच येत नाही. त्यामुळे त्यांनी जे माझं नाव घेऊन चर्चा करतायत त्याच्याबद्दल माझ्या पक्षातील श्रेष्ठींशी म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आणि आमचे संघटनातला जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. ज्या विषयामध्ये कुठलाही संबंध नसताना माझ्या नावाचा उल्लेख करणं किंवा कुठल्याही टिप्पणी करणं वैयक्तिक पद्धतीने हे त्यांनी करणं अपेक्षित नाही आणि त्यांनी ते करू नये. पक्षाच्या भूमिकांना ठेच पोचू नये म्हणून मी गेले 4-5 महिने नागपूर अधिवेशनापासून ते आतापर्यंत गप्प बसले. पण आता मी पक्षश्रेष्ठींना विनंती केली आहे की त्यांना समज द्यावी. असंच मी त्या पत्रकारांनाही बोलले. त्यांनी अशी हेडिंग दिली की पक्षश्रेष्ठींनी समज द्यावी. मी असं नाही म्हणले, मी म्हणले पक्षश्रेष्ठींना मी विनंती केली आहे की समज द्यावी, असं आहे.
परंतु त्यांनी असं म्हटलं की पक्षविरोधी भूमिका जी आहे ते तुम्ही पक्षविरोधी
हिंदी का विषय नहीं है वो, हिंदी
suresh dhas यांनी
सुद्धा भूमिका घेतलेली आहे.
का
जी निवडणूक झाली विधानसभेतली, त्यामध्ये तुम्ही सुद्धा पक्षविरोधी भूमिका घेतलेली आहे.
धस म्हणतायत की तुम्ही पक्ष
तुम्ही बीडमध्ये असं म्हटलं होतं की एकच उमेदवार भाजपचा आहे, त्यांना
शिट्टीसाठी काम केलं असं त्यांचं म्हणणं.
तुम्ही धोंडेंना मदत केली असा त्यांचा
कुठेतरी त्यांचा तुम्ही प्रचार नाही केला.
मी प्रचार केलाय का नाही तुम्ही रेकॉर्डवर जाऊन पहा.
आरोप आहे.
आणि या राज्यामध्ये अनेक लोक जे भारतीय जनता पार्टीशी निगडीत होते ते अपक्ष उभे राहिलेले आहेत. अनेक लोक दुसऱ्या पक्षाचे अपक्ष उभे राहिलेले आहेत. डायसवर जाऊन प्रचार करून मतदानाची मी विनंती केलेली आहे. त्यामुळे ह्याचं उत्तर मला द्यायचं नाही, कारण आरोपच चुकीचा आहे. जर प्रचार करताना हा आरोप करायचा होता जाहीर सभेमध्ये, त्यांनी प्रचार करताना तर माझ्याशिवाय कुठल्या नेत्याचं नाव देखील घेतलं नाही या राज्यात. आणि त्यामुळे निवडणूक लागल्या, निकाल लागल्या लागल्या त्यांनी हा आरोप करणं हे पूर्णतः निवडून आलाय. जो व्यक्ती 75,000 मतांनी निवडून आलाय त्याचं मी काम नाही केलं तर ते शक्य होईल का? हे थोडी आपण आत्मपरीक्षण करा. उलट मला लोकसभेला जेवढी लीड मागच्या वेळी होती त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही ती कमी झालेली आहे. मग त्यांनी माझं काम केलं नाही असं तर मी कधी जाहीर वाच्यता केली नाही. अनेक लोकांनी माझं काम केलं नाही, पण त्या परिस्थितीला, अडचणीला मी मागे टाकलं आणि पक्षाच्या कामाला लागले. त्यांनी अशा भूमिका जाहीर मागणं हे आमच्या पक्षाच्या श्रेष्ठींना मान्य होणार नाही, पक्षाच्या शिस्तीला मान्य होणार नाही. त्यांनी निवडून आलेल्या त्याच गुलालात माझ्याविषयी बोलले. पण आज आमचा निकाल कधी लागलाय? नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये कधी लागलाय? 23 नोव्हेंबर. 23 नोव्हेंबर पासून आज 12 मार्च पर्यंत मी या विषयावर कधीही भाष्य करायचं टाळलं, कारण माझ्या पक्षाला त्याच्यामुळे पीडा होते, तो वाद पक्षाचा समोर येऊ नये म्हणून. आणि पक्षश्रेष्ठींना मी विनंती केलेली आहे की त्यांनी समज द्यावी, हे खरं आहे. आणि या विषय माझ्यापुरता इतकाच.
तुम्ही म्हणतात की पंकजाताईंचा विचारांचा माणूस निवडून आला नाही. पंकजाताई तर या भाजपमध्ये आहेत, तरी देखील अशा पद्धतीनं
आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आलेला नाही. मी भारतीय जनता पार्टीचा माणूस म्हणून निवडून आलेलो आहे.
तुम्हाला काही
पंकजाताईंची तक्रार तुम्ही राष्ट्रीय नेतृत्वाकडे करणार आहात का?
पण 100% करणार. आतापर्यंत केले नाही, आता लेखी स्वरूपात करणार.
त्या म्हणतायत की मी राष्ट्रीय नेता आहे, मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला समज दिले का?
pankaja munde
पण
भावानी तुमच्यावर बरेच आरोप केले त्यांनी, त्या आरोपाला तुम्ही उत्तर देणार का?
मी लहान लहान मुलांना बोलणार नाही. त्यांचे जे थोरले भाऊ आहेत ते बोलल्यावर मी बोलत.
अण्णा, pankaja munde, अण्णा, अण्णा, एक शेवटचा प्रश्न.
लहान लहान एक मिनिट ऐका, लहान लेकरांना मी बोलणार नाही.
अण्णा, अण्णा, पंकजा संदर्भात शेवटचा.
जो अजय आहे तो खूप लहान आहे.
अण्णा,
अजयला बोलायला लावलेलं आहे. कोणी बोलायला लावलेलं ते माहिती आहे.
आता समोर बघून इकडे.
माझं त्यांनाच आव्हान आहे, अजयला काय बोलायला लावता, तुम्ही स्वतः बोला.
अण्णा, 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 pankaja munde संदर्भात. अण्णा, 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 pankaja munde महाराष्ट्र बघतोय,
ओडीएम आहे इकडं काय
पण त्यांनी
एक ठरलं ना,
तुमच्याशी मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंचं काही बोलणं झालंय का?
करणार करणार. राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे करणार.
त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री बावनकुळेंना सांगितलेलं आहे. तुमच्याशी काय बोलणं झालंय का मुख्यमंत्र्यांचं?
मला समज देण्याचं काय कारण? मला समज द्या. मी काय भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केलेला नाही. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे, शिट्टी या चिन्हाचा प्रचार केलेला आहे. मग कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा, असं माझं मत आहे.
मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंशी काही बोलणं झालं?
तुम्ही राष्ट्रीय सचिव स्वतःला मानता आणि बीड जिल्ह्यात माझी एकच सीट मानता, मग कस काय राष्ट्रीय सचिव असू शकतो?
पक्षविरोधी.
त्यांनी दोन सीट, भारतीय जनता पार्टीच्या दोन सीट होत्या ना, एक नमिता मुंदडा आणि दुसरा suresh dhas. मग दोन सीट म्हणायला पाहिजे. त्यांच्या भाषणाची क्लिप आहे तुमच्याकडे. बीड जिल्ह्यात माझ्या वाट्याला एकच सीट आहे म्हणलं.
हा, पक्षविरोधी कारवाईसाठी तुम्ही पत्र लिहिणार का?
संतोष देशमुख हत्याकांडाचा खुलासा त्यामुळे त्रास तुम्हाला दिला जातो असं तुम्हाला प्रत्यक्षपणे वाटतं का?
संतोष का?
संतोष देशमुख हत्याकांड तुम्ही बाहेर काढल्यामुळे.
आणि हे जे चाललंय ना खोक्या बोका, परत कुठं प्रकाश दादाचं काहीतरी काढायचं, जुने संदीप क्षीरसागरचे व्हिडिओ काढायचे.
संदीप क्षीरसागर.
आरसे आरोपी व्हायला भाजीपाला आहे काय? कसे बी आरोपी होतात का काय? कशात बी कशाचा काही संबंध नसताना, काही नसताना असं आरोपी कसे होते?
जुने व्हिडिओ का काढले जात आहेत?
उचलली जीभ लावली टाळ्याला, असं चालत नाही.
सोळंके.
तर हे बाकीच्या लोकांची बदनामी कशी होईल असा प्रयत्न चाललेला आहे. आणि संतोष देशमुख खून प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे वेगवेगळे गेम चालतात.